रोज डब्यात चपाती बघून मुलं कंटाळतात. मायांची कसरत चालू होते, आज कोणता पराठा, उद्या कोणता पराठा. अशीच त्यातली मी एक. आज माझ्याकडे पालक होतं म्हणून ते स्वच्छ धुवून घेतलं आणि थोडं पाणी घालून उकळून घेतलं. पालकमध्ये आलं, लसूण, मिरची घालून पेस्ट करून घेतली. 3 कप गव्हाचं पीठ घेऊन मी त्याच्यात ही पेस्ट आणि माझ्याकडं गाजर होतं ते मी किसून घातलं आहे. तुमच्याकडं कुठल्या भाज्या असेल तर त्याही घालू शकताय. शिजवलेला बटाटासुद्धा घालू शकताय. त्यातच मसाले घालायचे, मीठ, जिरंपूड, धनपूड, बडीशेप, तीळ सगळं घालून व्यवस्थित मळून थोडा वेळ कणिक झाकून ठेवायचं आहे. कणिक मऊसर होतं. मग पराठे लाटून घ्यायचे आहेत. मी शक्यतो पराठेसुद्धा घड्या पाडूनच घेते. पराठ्याला तूप लावते. सगळे पराठे लाटून झाल्यावर व्यवस्थित भाजून घेतलं. याच काय, कोणत्याही पराठ्यामध्ये तुम्ही एखादा बटाटा शिजवलेला कुस्करून घातला ना, सगळे पराठे सॉफ्ट होतात. अगदी दिवसभर डब्यात तसेच सॉफ्ट राहतात.